जय हरी मित्र. आपण अ, बघू शकता, आपण अ, ह्या तूर जवळपास अ, एक जूनला लागवड केली होती हिची. तर अ, आता हिची जवळपास अ, काही आठ फुटावर आहे, काही दहा फुटावर आहे आणि काही बारा फुटावर आहे. म्हणजे ठिबकच्या याच्यानुसार आपण या क्षेत्रामध्ये अगोदर फ्लॉवर केली होती दोन एकर लागवड. आता हिची बघू शकता हाईट तुम्ही, हाईट जवळपास अ, माझी हाईट साडेपाच आहे, परंतु वर तर जवळपास अ, ही बघा आठ दहा आठ फुटापर्यंत याची हाईट झालेली तुरीची, म्हणजे हात पुरत नाही त्याच्यावरती हाईट आहे. आणि अं, परंतु सध्या काय आहे, तुरीमध्ये सगळ्यात जास्त जास्त पाऊस झाल्यामुळं अं, समस्या शंभर टक्के मर रोगाची येणार आहे. त्याच्यामुळं आपण अं, मर रोगासाठी अं, आताच अं, आता सध्या या अति पाऊस सगळीकडे झालेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही ट्रायकोडर्मा किंवा ट्रायकोसोडो हे तुम्ही याच्यामध्ये सोडू शकता ड्रीपमधून खालून. अ, वरूनही चांगल्या अ, कीटकनाशक आणि एक स्टँडर्ड आंतरप्रवाही अ, बुरशीनाशक घ्या आणि त्यानंतर खालून ब्लू क्लॉप ब्लू कॉपर पण आपण अ, सोडू शकतो. एकरी अर्धा किलोपर्यंत सोडा, अं, जेणेकरून आपल्या अ, तुरीला मर रोगाचा प्रॉब्लेम येणार नाही. अ, जास्त पावसाचा मुळे अ, म्हणजे सडलेलं आहे ना, त्याच्यामुळं ते कवर होतील. आणि जे फुलं फ्लो फ्लोवरा की फ्लोवर शेंगा लागण्याचा काळ असतो, अ, फुलाचा काळ असतो, त्या काळामध्ये अ, जी मर होती ती मर होणार नाही. त्यामुळे तूर बघू शकता तुम्ही कशी अ, जबरदस्त आहे. आणि याचे दोन छाटणे केलेले आहे, तुम्ही बघा खाली खोडाची साईज कशी आहे. प्रत्येक ठिकाणी अ, आपण दोन दोन तीन तीन दोन तीन एक फुटावर आपण अ, बियाणं टाकलेलं आहे. आणि आपण हे जे बी वापरलेलं आहे हे आपलं घरचंच बियाणं आहे, बी डी एन सातशे अकरा. दरवर्षी आपण तेच वापरतो, अं, कारण आणि त्यालाच बीज प्रक्रिया करून वगैरे आपण लावतो. त्यासाठी तुरीसाठी आपण शंभर टक्के अं, खालून बुरशीनाशक सोडा, वरून चांगलं बुरशीनाशक घ्या, जेणेकरून आपलं अं, नुकसान होणार नाही. सध्या खूप अं, पावसाची अं, परिस्थिती बिकट झालेली आहे, सगळीकडे पाणी आहे. या तुरीत पण पाणी साचलेलं आहे खाली भरपूर हे आहे, परंतु सध्या तरी चांगली कंडिशन आहे. आता यानंतर जर अजून पाऊस झाला तर शंभर टक्के तो म्हणजे मर चांगलं लागू शकते. परंतु आपण याला याच्या अगोदर ब्लू कॉपर वगैरे सोडलेलं आहे. आता पुन्हा ट्रायको आणि सुडो आपण या ठिकाणी सोडणार आहे. या ठिकाणी आता पोटऱ्यात आहे तूर, अजून आठ दहा दिवसामध्ये याला फुलं निघतील. आता पांडा गु पानं गुंडाळणारी आळी पडलेली आहे जास्त, त्यामुळे आपण त्याला आता एक अ, कॉन्टाप आणि कोराजन, बुरशीनाशक कॉन्टाप आणि कोराजन आपण आणलेलं आहे. आता त्याची फवारणी करायची, एस टी पीनं आपण याची फवारणी करतो. असेच व्हिडिओ आपल्याला जर बघायचे असेल शेती संदर्भात तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हरी.